समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न. सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन अध्यक्ष चंद्रकांत दादा चंदूभैया नगराळे यांनी भीमगीतांचे आयोजन केले. नवापूर येथे महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने ख्यातनाम गायिका भाग्यश्री इंगळे यांचे प्रबोधनात्मक भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूरचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत नगराळे व आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आले होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, उमरान ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, ज्येष्ठ नागरिक प्रकाश काका पाटील, अजय पाटील, महेंद्र नगराळे, चर्मकार समाज अध्यक्ष छोटूभाऊ अहिरे, शंकर दर्जी, डॉक्टर अर्चनाताई नगराळे, माजी नगरसेविका सौ सविताताई नगराळे, ॲडव्होकेट अक्षदा चंद्रकांत नगराळे, सौ रेखाताई चंद्रकांत नगराळे, श्री शिवाजी हायस्कूलचे उपाध्यक्ष धर्मेंद्र पाटील, उत्सव समितीचे अध्यक्ष सौ सुनीता अमृतसागर सोनवणे, ॲडव्होकेट राहुल शिरसाट, जयेंद्र चव्हाण, जितेंद्र अहिरे, आकाश गावित, चुनीलाल पवार, सुनील वाघ आदींनी केले. यानंतर प्रास्ताविकातून चंद्रकांत नगराळे यांनी सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचा उद्देश हा महापुरुषांच्या विचारांची ज्योत मनामनात लावण्याचा हा अल्पसा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे आणि भविष्यात सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन संस्था अशाच प्रकारे प्रबोधनात्मक विचार पेरण्याचे काम करत राहील अशी त्यांनी ग्वाही दिली. यानंतर भाग्यश्री इंगळे यांनी आपल्या सुमधुर व पहाडी आवाजाने सर्वांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमाला सर्वच स्तरातील मान्यवर व मोठ्या संख्येने स्त्री वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर त्रिभुवन सर तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नटू नगराळे, विक्की साळवे, विशाल वाडेकर, रोहन पवार, अक्षय अहिरे, सिद्धू शिरसाट, बंटी वाघ, सुमित पवार, गोरख नगराळे, दर्पण नगराळे, कैलास शिरसाट आदींनी तसेच भीम अनुयायांनी परिश्रम घेतले.
राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज या भीमगीतांच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे व सर्व जन सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र हो, सर्व प्रतिष्ठित नागरिक हो, या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन ही संस्था सामाजिक काम करत असते आणि पंधरा वर्षापासून सतत आपण महात्मा ज्योतिबा फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील व फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर निर्मित झालेली ही संघटना त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काम करत असते. आज आपण या दोन महात्म्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाला आपण उपस्थित झालेलो आहे. या दोघी महामानवांनी समाज उत्थानासाठी, समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी या दोघी महापुरुषांनी अतोनात कष्ट केलेले आहेत आणि आपल्याला सामाजिक समता प्राप्त करून दिलेली आहे. तरी या महामानवांना मी प्रथमतः वंदन करतो. त्यांचा संदेश महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतात, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने झाले.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, इसरवाडी, चिंचपाडा.